Menaka Classics, कथा, किस्से आणि बरच काही आणि बरच काही.
Katha - Unmani. लेखन शैलजा राजे. वाचन सुजाता साळवी. श्यामलाबाईंनी उठून पंखा बंद केला. डोक्यावर सतत गरगरणाऱ्या या पंख्यानंच आपल्याला झोप येत नसावी असा त्यांचा समज. पण पंखा बंद केला तरी गरगरणारं डोकं मात्र थांबलं नाही. त्यांनी असूयेने भाऊसाहेबांकडे पाहिलं. ते शांत झोपले होते. चांगले घोरत होते. त्यांच्या त्या घोरण्यानंही आपल्याला झोप येत नसावी. पण नाईलाज होता. ही काही अमेरिका नाही की नवरा घोरतो म्हणून घटस्फोट मागावा. पंखा बंद केला आणि जीव अधिकच तगमग करत राहिला. त्यांनी उठून पुन्हा पंखा सुरू केला. भाऊसाहेबांनी घोरता घोरता फक्त कूस तेवढी बदलली. बाकी त्यांना कसलीच दाद दखल नव्हती. श्यामलाबाईंना वाटलं उठावं न दिवा लावून एखादं पुस्तक वाचत पडून राहावं. पूर्वी त्या अशा वेळी अवेळी उठून वाचत बसत, पण त्यावेळी तो कौतुकाचा विषय होता. कमाल आहे हो या बाईची, रात्री अपरात्री उठून अभ्यास करते. याला म्हणतात जिद्द. तीन मुलं झाल्यावर परीक्षा देणं काही साधी सोपी गोष्ट नाही. त्यावेळी श्यामलाबाईही हुरळून जात. खरंच आपण जिद्दीच्या असा समजही त्यांचा झाला होता. आपल्याला शिक्षणाची अतीव ओढ आहे असंही त्यांना वाटत होतं. त्या वेळी अवेळी जाग्या होत होत्या, उठून बसत होत्या, अभ्यास करीत होत्या. त्यावेळीही भाऊसाहेब असेच शांत झोपलेले असत. एका लयीत त्यांचं घोरणं चालू असे. पण तेव्हा कधी असं काही मनात येत नव्हतं. म्हणजे ही अशी असूया, अशी चीड, छे, यापैकी कुठलीच भावना त्यावेळी मनात कधीच येत नव्हती. उलट आपल्या अशा उठण्याने त्यांची झोपमोड होऊ नये म्हणून केवढी दक्षता घेत त्या. हालचालही कशी हळुवार, अलगद, अचाहुलीची असायची. त्यातही एक वेगळंच समाधान मिळत होतं. कधीकधी भाऊसाहेब अचानक जागे व्हायचे. झोपेने भरलेल्या डोळ्यांनी त्यांच्याकडे पाहायचे. गुंगीच्या आवरणाखाली दबलेल्या आवाजाने विचारायचे, कशी उठून बसलीस? ये ना, कशाला करतेस एवढा आटापिटा जीवाचा? ये, आता तू जवळ आल्याशिवाय झोप नाही येणार. ये ना, ये.
हा त्यांचा ये एवढा अर्जवी असायचा की श्यामलाबाई पुस्तक मिटून दिवा बंद करून भाऊसाहेबांच्या शेजारी येऊन पडायच्या. भाऊसाहेब खुशीत हसायचे आणि एक हात श्यामलाबाईंच्या अंगावर टाकून दुसऱ्या क्षणी घोरायला लागायचे. श्यामलाबाई मात्र जाग्याच राहायच्या. पुस्तकातलं वाचलेलं आठवतंय का याचा पडताळा घेत राहायच्या. बुद्धीचा, फक्त बुद्धीचा अदमास. त्यावेळी दुसरी कुठली संवेदना जागी नव्हती. एकच कळत होतं, आपल्याला इतरांपेक्षा झोप फार कमी आहे. त्याबद्दल स्वतःचं कौतुकही वाटायचं. लहानपणी झोपाळू असलेली श्यामला आत्ता तिची झोप एकदम कशी कमी झाली असा विचारही कधी कोणाच्या मनात आला नाही. खुद्द श्यामलाबाईंनाही त्याची कधी आत्तासारखी झळ लागली नव्हती. मग इतरांचा प्रश्नच कुठे होता? पंखा पुन्हा सुरू करून श्यामलाबाई आडव्या झाल्या. अलीकडे तर खूप वाचावंसं वाटत होतं. खाय खाय नवं नवं त्या पाहत होत्या, ऐकत होत्या. ते सर्व हवंसं वाटायचं या वयात. एकदा त्यांच्या धाकट्या लेकीने आणलेली कादंबरी त्या अगदी चवीनं वाचत होत्या. तिच्याच टेबलावरून त्यांनी ती आणली होती. आल्या आल्या लेकीनं चौकशी केली, माझ्या टेबलावरचं पुस्तक कोणी घेतलं? वहिनी तू? मी? मला कुठे आहे तुमच्या खोलीत फिरकायला सवड? तुम्हीच पहा, असेल तिथंच त्या पुस्तकांच्या पसाऱ्यात. लेकीनं सगळी पुस्तकं उलटी सुलटी केली, पण कादंबरी काही सापडली नाही. आईजवळ तक्रार करायला म्हणून ती तणतणत आली न तिथंच थांबली. तिची आई कादंबरी वाचण्यात रंगून गेली होती. आपल्या आईच्या चेहऱ्यावरचे सारे भाव किती बोलके झाले आहेत हे त्या चाणाक्ष मुलीच्या त्या क्षणी ध्यानी आलं होतं. पन्नाशी उलटलेली आपली आई ही असली कादंबरी एवढ्या चवीने वाचते आहे, यावर क्षणभर तिचा विश्वासच बसत नव्हता. पण ती ते प्रत्यक्षच पाहत होती. काय बोलावं तिला कळत नव्हतं. आपल्या आईनं ही अशी इतकी बोल्ड कादंबरी एवढ्या समरसतेने वाचावी ह्याची तिलाच लाज वाटली. आईपाशी ते पुस्तक आहे हे कोणाला कळता कामा नये असंही तिच्या मनात आलं. ती तशीच माघारी फिरली. वहिनीने विचारलं, मिळालं का तुमचं पुस्तक? आ हो, मिळालं. कादंबरीचं ते प्रक्षोभक प्रकरण संपवून पुस्तक जागेवर ठेवायला आलेल्या श्यामलाबाईंच्या कानावर तो संवाद पडला. त्यांनी अगदी सहज विचारलं, काय ग, कसलं पुस्तक? मुलीनं चटकन आईच्या हातातलं पुस्तक ओढून घेतलं न वह्यांच्या खाली दडवलं. आईनं ते पुस्तक घेतलं होतं हे वहिनीच्या ध्यानी येऊ नये यासाठी तिने धडपड केली होती. त्यावेळीही श्यामलाबाईंना नवल वाटलं होतं. ही ही तरुण पोरगी ते पुस्तक वाचते, त्याबद्दल तिला काही वाटत नाही. मग मी वाचलं म्हणून काय बिघडतं? कमालच करते ही शिल्पू. किती छान वाटलं.
पण हे असं अलीकडे होत होतं खरं. आपण काय करावं हे आपण ठरवण्यापेक्षा आत्तापर्यंत आपल्या आजूबाजूच्या जगानंच ठरवलं. त्यानं ठरवलं ना आपण करत आलो. का? आज निर्माण झालेला हा प्रश्न त्यावेळी ओझरता सुद्धा जाणवला नव्हता. असं का? पुन्हा तोच का? या का साठी त्यांच्याजवळ अजून तरी उत्तर नव्हतं. सोळाव्या वर्षी लग्न जमलं तेव्हाही मैत्रिणींनी विचारलं होतं, का ग एवढ्या लवकर कसलं लग्न करतायत तुझ्या घरची माणसं? तू तर किती हुशार आहेस, तू का नाही नको म्हणत? सांगून टाक मला नाही करायचं लग्न. पण तिने तसं सांगितलं नाही. का नाही हे तिचं तिलाही त्यावेळी कळलं नाही. पाहायला आलेला मुलगा कसा आहे हे सुद्धा तिने नीटसं पाहिलं नव्हतं. तिची मावशीच म्हणाली होती, छान आहे हो मुलगा, उंचापुरा, गोरापान, शामूला शोभेसा आहे, नोकरीही चांगली सरकारी आहे. आवडला ना ग शामू? तिने मान खाली घातली. असा प्रश्न विचारला की लाजायचं असतं हे तिला माहीत होतं. तशी ती थोडीफार लाजलीही होती, नाही असं नाही, पण तो मुलगा आवडला का नाही हे तिला कळत नव्हतं. तिचा मॅट्रिकचा रिझल्ट लागायच्या आधीच तिचं लग्न झालं. साऱ्या मैत्रिणी लग्नाला आल्या होत्या. खूप थट्टा करीत होत्या, पण तिच्यासारख्याच त्याही साऱ्या बाबतीत निरागस अनभिज्ञ होत्या. तिला विचारत होत्या, ए आम्हाला सांगशील का ग पहिल्या रात्री ते काय बोलतील? काय वाटतंय ग तुला आता? एकदम नावच बदललं की ग तुझं. सगळंच बदलतं नाही ग लग्न झाल्यावर मुलींचं. नकोच बाई ते लग्न. त्यांचं ते बोलणं ऐकताना तिलाही वाटत होतं, नकोच हे लग्न. आता या साऱ्या कॉलेजला जातील, फडक्यांच्या कादंबरीत असतं तसं प्रेमही करतील कोणावर तरी, अगदी दौलत जादूगारासारखं. आणि आपण. पण स्वतःबद्दलचा असा विचार करायलाही तिला सवड नव्हती. भराभर एकामागून एक विधी होत होते. समोरचा तो तरुण, त्याला आता सारे भाऊसाहेब म्हणत होते, तो मधूनच तिच्याकडे पाहून हसत होता. भटजींनी हात हातात घ्यायला सांगितला की तिची थरथरणारी बोटं हळूच कोणाला कळणार नाही अशा रीतीने कुरवाळीत होता. तिलाच ते कुरवाळणं जाणवत होतं की आणखी कुणाच्या ध्यानी येतंय हे आजमावण्यासाठी ती कावरी बावरी होऊन इकडे तिकडे पाहत होती. आणि तिने असं पाहिलं की कोणीतरी सांगत होतं, श्यामले अगं इकडे तिकडे काय पाहतेस, नीट लक्ष दे भटजींच्याकडे. ते सारं असं आता पडल्या पडल्या आठवत होतं. मैत्रिणींनी खोदून खोदून काय काय विचारलं होतं, पण तसं काही सांगताच आलं नव्हतं. कथा, कविता, कादंबरी असलं काही रंगलंच नव्हतं. त्यावेळी त्याची फारशी खंत वाटली नव्हती, पण आता सारं कुठंतरी तुटकं तोकडं वाटत होतं.
जीवनाचं सारं रीळ आता भरलं होतं, पण वाटत होतं त्या सुतात कुठं एकसंगती नव्हती. तुटके धागे, रंगीबेरंगी दोरे असलं काहीतरी त्या रिळात गुंडाळलं गेलं होतं. खरं तर हे तृप्तीचं वय, पण तशी तृप्ती कधी अनुभवलीच नव्हती. त्यामुळे आता अधिकच अतृप्त वाटत होतं. भाऊसाहेबांनी पुन्हा कुशी बदलली. सवयीनं त्यांचा हात श्यामलाबाईंच्या अंगाभोवती लपेटला गेला आणि सवयीनंच त्यांनी तो राहू दिला. खरं तर त्या हाताचं ओझं वाटत होतं. तो उचलून दूर करावा असं मनातून वाटत होतं, पण तरीही ते ओझं तसंच उरावर घेऊन त्या पडून राहिल्या, केवळ सवयीनं. आणि भाऊसाहेबही नेहमीच्या लयीत घोरत राहिले. तीही सवयच का हे असं ऐकत राहायची? काही कळत नव्हतं. मन गुदमरत राहायचं. त्यावेळची सारी स्वप्न आता आठवायची फक्त रंगवलेली. त्यात खऱ्या अर्थाने रंग भरताच आले नाहीत. रंगवणाराच अलिप्त होता का? तसं काहीच कळत नव्हतं. जे चार चौघात घडतं तसंच हेही घडलं असेल. तर मग आपणच अशा अस्वस्थ का? आपलीच अशी तगमग का अजूनही? ज्या वयात इतर स्त्रिया शांत असतात त्या वयात आपल्याच वाट्याला हे असलं तडफडणं का? अशा कशा आपण जगावेगळ्या? श्यामलाबाईंनी मान वळवून भाऊसाहेबांकडे पाहिलं. घटकेपूर्वी आपल्या कुशीत आपण श्यामलेला घेतलं होतं याची त्यांना जाणही नव्हती. जवळ घेतली आणि दूर सारली, संपलं. त्याची अशी जाणीव ठेवायची असते? ती ठेवावी असं वाटतं हे असलं काही श्यामलाबाई बोलल्या असत्या तर त्यांना सर्वांनी मूर्खात काढलं असतं. आपणच मूर्ख वेड्या आहोत अशी कधीकधी स्वतःची समजूतही त्या काढायच्या. पण मनाला ते पटत नव्हतं. जे माझ्या मनात उचंबळतंय ते खोटं नाही, तकलादू नाही, फार फार खोल दडपून राहिलं होतं. ते आत्ता बाहेर पडतंय इतकंच. लग्न म्हणजे काय हे न कळण्या इतक्या त्या काही खासच लहान नव्हत्या. सोळा सतरा वर्षाच्या मुलीला त्या काळी तसा खूप समज असायचा. आत्ता त्यांच्या धाकट्या भावाची मुलगी अठराव्या वर्षीही सरळ नुसता गाऊन घालून कुठेही जाते. आपल्या अंगोपांगी बहरलेल्या स्त्रीत्वाच्या खाणाखुणांची तिला जणू दखलही नाही. पण त्यांना मात्र बाराव्या वर्षीच स्त्रीत्वाची जाणीव करून देण्यात आली होती. दोन खांद्यावरच्या पदराला केवढं महत्व, तो किती सांभाळावा लागायचा. शाळेत खेळतानाही तो घट्ट खोचून मगच धावायला लागायचं. घरात, दारात, शाळेत सगळीकडे तीच शिकवण, स्त्री असल्याची.
आणि लग्न लागल्यानंतर जे एवढं जपायचं होतं ते का, कशासाठी याचा उलगडा होतो न होतो तोच मातृत्वाचीही चाहूल लागली. काहीतरी गुलाबी रंगत होतं. तसा एकतर्फी का होईना त्या स्वतः प्रयत्न करीत होत्या. कवितांच्या ओळी मनात रुजू घातल्या होत्या, पण त्यांना कोंब फुटलेच नाहीत. खत पाण्याचा शिडकावा कधी झालाच नाही. सहा वर्षात चार मुलं जन्माला आली. सर्वात धाकटी शिल्पा, तिच्या आधीचा दोन वर्षाचा होऊन गेला. ते दुःख त्यांनाच अधिक काळ डाचत राहिलं. आठ पंधरा दिवसातच भाऊसाहेबांनी पुन्हा जवळ घेतलं. म्हटलं आता ते समजूत घालतील. त्यांचाही तो अंकुर होताच, पण छातीत दाटून आलेले कड त्यांना तसेच आवरावे लागले. डोळ्यातून निपटू पाहणारं पाणी आतल्या पापणीने शोषून घेणं भाग पडलं. त्याही वेळी मनाला तीच एक खंत वेटाळून राहिली. हे सारं कर्म आहे. इथं कर्ता आहे, कर्म आहे, पण कर्त्यानं कर्माला क्रियापदच दिलेलं नाही. क्रियापदाशिवाय कर्म अपुरं असतं हे कधी यांना कळणारच नाही. आणि त्याच दिवशी प्रथम डोळ्यांच्या कवाडांची कडी निसटली. चार चार तास झोपे वाचून जाऊ लागले. मन पाकोळीगत कुठेतरी सैरभैर होत राहिलं. एक, दोन, चार, आठ आठ रात्री अशा टक्क डोळ्यांनी त्या अंधार मनात कोंबत राहिल्या. आणि मग एक दिवस अभ्यासाचं निमित्त सापडलं. त्यात मन रमलं. भाऊसाहेबांनी नाही म्हटलं नाही. लागतील ती पुस्तकं दिली. श्यामलेनं केव्हा काय करावं याच्याशी फारसा त्यांचा संबंध नव्हता. त्यांनी स्वतः काय करावं एवढंच त्यांना माहीत होतं. त्यांच्या कार्यक्रमात कसला अडथळा आला नाही म्हणजे कसली तक्रार नव्हती. तेवढं पथ्य पाळणं श्यामलाबाईंच्या रोम रोमी भिनलं होतंच. हे एकच का, अनेक पथ्य श्यामलाबाईंनी आजपर्यंत पाळली होती. त्यांना खूप हसायला हवं असायचं, मोकळेपणी बोलायला हवं असायचं. लग्नानंतर अवघ्या आठ दहा दिवसातली गोष्ट. बरोबरीची नणंद पाय घसरून पडली. लागलं कुठेच नव्हतं. खरं तर ती स्वतःही स्वतःला हसत होती. श्यामलही तिच्या हसण्यात हसू मिसळून हसली थोड्या मोठ्या आवाजात. आणि वरून भाऊसाहेबांनी दरडावलं, ए किती मोठ्याने हसतेस, समोरच्या देशमुख काकांना ऐकू जाईल ना. समोरचे देशमुख काका फलीकडच्या वाड्यातले. ही हसली होती इथं तिच्या परड्यात. पण मर्यादा सांभाळायची असते हे एक नवस काहीतरी तिला समजलं होतं. ती एकदम हिरमुसली. आपण हसलो याचंच तिला रडू फुटलं. मग हसणं हळूहळू कमी होत गेलं.
काव्य तिने वाचलं होतं. तांबे, बालकवी, गडकरी, माधव जुलियन सारे तिचे आवडते. त्यांच्या प्रेमकविता ती घोळून घोळून म्हणायची. त्या कवितांमधलं प्रेम अनुभवावं तशी एक आर्तता मनाला नेहमी व्यापून राहिलेली असायची. पण प्रेमाचा, प्रीतीचा आगळा अनुपम अनुभव कधी आलाच नाही. आधी भीड होती. स्त्रीनं आपण होऊन कसली मागणी करायची नसते असं मनावर ठासून पटवलं गेलं होतं. पण चाळीशी उलटली, मोकळेपणा आला. प्रणयाच्या विविध रंगांची उधळण कशी असते याची कल्पना होतीच. आता त्याबद्दल मोकळेपणानं बोलावं, चर्चा करावी हाही एक अनोखा अनुभव असेल असं मनाला वाटत होतं. तसा प्रयत्न केला, पण दखल घेण्याची, दाद घेण्याची दुसऱ्या भिडूकडे कुवतच नाही हे स्पष्ट जाणवलं. अभ्यासात रघुवंश होता, मृच्छकटिका होतं, शाकुंतल होतं. प्रणयाची विविध रूपं माहिती होत होती. अजूनही कधीतरी वाटायचं, भरदार आंबाड्यावर माळलेल्या गजऱ्याचा सुगंध त्यांनी मनसोक्त श्वासात भरून घ्यावा. त्या सुगंधाने त्या प्रभावित झालेल्या असायच्या. पण त्यांनी आंबाड्यावर गजरा घातलाय याची मुळी भाऊसाहेबांना जाणीवच झालेली नसायची. गजरा काढून टाकण्याचं मात्र कधी मनात यायचं नाही. एकटीनंच त्या सुगंधाच्या आवर्तात भिरभिरणं, स्वप्न रंगवणं सुरूच असायचं. सुगंधाचं सुख हवंसं वाटायचं. आणि एक दिवस अचानक ते सारं घडलं. भाऊसाहेब चार दिवस टूरवर गेले होते. मुलं सुटी होती म्हणून सिनेमाला गेली होती. घरात त्या एकट्याच होत्या. शिल्पाला स्वेटर विणत होत्या. त्यांच्या आवडीचा रंग फिक्का गुलाबी आणि त्याला गर्द जांभळी बॉर्डर. आकाशातल्या या दोन रंगांची महिरप त्यांना नेहमीच उन्मत्त करीत आली होती. आताही गॅलरीत बसून स्वेटर विणता विणता मधूनच त्या आकाशाकडे पाहत होत्या. सोनेरी निळ्या ढगांच्या पुंजक्यात एकच निळा जांभळा तुकडा डुलत होता. भान विसरून श्यामलाबाई तो आकाशाचा मनोहरी देखावा पाहत होत्या. आणि समोरच्या देशमुख काकांचा मुलगा येऊन उभा राहिला. त्यांच्याच वयाच्या आसपासचा, त्यांच्या लग्नात भाऊसाहेबांच्या आसपास घोटाळणारा, शेजार धर्माला जाणून काम करणारा. त्यालाही आता दोन मुलं होती. सारं माहीत होतं. बोलायची कधी वेळ आली नव्हती. त्याच्या बायकोशी फारसं सूत जमलंच नव्हतं. जिऱ्या मिऱ्याचे हात पदराला पुसणारी ती बाई दूरचीच वाटली होती. काय पाहत आहात वहिनी एवढं निरखून? ओहो, खरंच काय सुंदर दिसतोय हो हा आभाळाचा देखावा. वाह, जणू काही त्या गर्द ढगांच्या गळ्यात ह्या गुलाबी कोवळ्या ढगानं आपले कोमल करच गुंफले आहेत नाही? श्यामलाबाईंनी नवलाने त्याच्याकडे पाहिलं. हा इतकं सुंदर कल्पनारम्य बोलू शकतो पुरुष असून? जिऱ्यामिऱ्याच्या त्या वासात याची ही तरल रमणीय कल्पनाशक्ती कशी जगली आहे?
त्यांना मनापासून हसू आलं. त्याच्या त्या बोलण्याला दाद द्यावीशी वाटली. त्या हसून म्हणाल्या, भाऊजी किती सुंदर कल्पना सुचली हो तुम्हाला. भाऊजी तुम्ही कविता करता का हो? का हो वहिनी, असं का वाटलं तुम्हाला? कविता माहीत असल्याशिवाय इतकं छान नाही बोलता येणार कधी, आणि कविता कळल्याशिवाय इतकी सुंदर दादही नाही देता येणार कधी. खरं ना वहिनी? तुम्हीही एकेकाळी कविता करत होता म्हणे. कसलं हो, शाळेतल्या त्या कविता, आत्ता काय त्यांचं? पण मन मात्र तेच राहिले, खरं ना? मला दाखवाल का एकदा तुमची ती वही? माझ्या मामे बहिणीने सांगितलं होतं तेव्हाच आम्हाला. भाऊची आम्ही थट्टाही केली होती, तू आता काव्य जगणार म्हणून. नकळत एक निश्वास अगदी चोरटा बाहेर पडला. त्यानं पुन्हा विचारलं, आहे का ती वही अजून? दाखवता? गेल्या कित्येक वर्षात हे असं काव्याबद्दल कोणी काही बोललं नव्हतं. त्याही वयात त्या फुलारून आल्या. उठून जीवापाड जपून ठेवलेली ती जुनी पुराणी वही त्या घेऊन आल्या. त्यात काय काय होतं? कविता केलेल्या आणि आवडलेल्या, छान छान उतारे, स्वतःच्या मनाची हौस पुरवणारे शब्द. साता समुद्रापलीकडला मोलाचा तो गुप्त खजिना असल्याचा भाव श्यामलाबाईंच्या चेहऱ्यावर उमटला होता. देशमुख काकांच्या त्या मुलानं भाऊजी म्हणून म्हटलेल्या त्या पुरुषानं ती वही हातात घेतली, चाळली, त्यांच्याच दोन चार कविता मोठ्यानं वाचल्या आणि बघता बघता ती मैफल रंगली. संध्याकाळ किती सुंदर वाटली. देवाला दिवा लावायचं भान राहिलं नाही की स्वतःचं नेहमीचं अस्तित्व जाणवलं नाही. जाणवत राहिली ती एक अननुभूत अशी संवेदना. खूपसं बोलणं होऊनही काहीच बोलणं झालं नाही असं वाटत राहिलं. तरीही कसं शांत शांत वाटत होतं. समाधान मिळालं होतं. मग नकळत ही कवितांची देवघेव सुरू झाली. एखाद्या वेळी या गॅलरीतून त्या गॅलरीत वह्यांची वाहतूक सुरू होई. आसपास कोणी नाही याची आपोआपच दखल घेतली जाई. मन कधी कसं गुंतत गेलं कळलंच नाही. पण त्या मनात बाकी कसले विचार विकार नव्हतेच. एक निर्मळ आनंद, काहीतरी गवसल्याचं समाधान मिळालं होतं. एवढ्या वर्षानंतर एका नव्या संवेदनेची जाण आली होती. या भावनेचं रूप स्वतःच्या मनाच्या आयन्यातही कधी दिसलं नव्हतं. अनामसं काहीतरी हृदयाच्या ठेक्यावर नाचत होतं, गात होतं. न कळता कविता जन्माला येत होत्या, पण त्या साऱ्या नवोढ्या होत्या. या वयात असाव्या तशा नव्हत्या. तो वाची आणि डोळ्यांनीच नुसती दाद देई. चेहऱ्यावरचे भाव अनोखे आहेत असं वाटतच नव्हतं. हे सारं असं या वयात घडत होतं. नवं नवं वाचावंसं वाटत होतं. लेकीच्या वयात मन गुंडाळलं जात होतं आणि मग त्याचीच खंत वाटत राहत होती. कवितेचा आनंद मोकळ्या मनाने भोगता येत नव्हता.
मोकळ्या आवाजात गुणगुणता येत नव्हतं. कधी कधी वाटायचं इथूनच त्याला हाका माराव्या, नव्या सुचलेल्या उन्मनी भावनेबद्दल त्याच्याशी बोलावं, त्याच्याकडून दाद मिळवावी. पण आणि मग हा पणच त्यांना वेढून राहिला. जे वाटत होतं ते करता येत नव्हतं. भाऊसाहेबांना काहीच कशाचीच जाण नव्हती, दखल नव्हती. तीही एक खंत मनाला व्यापून राहिलीच होती. समोरचे रसिले डोळे, रंगीले बोल कानांना गोड वाटायचे, पण ते फार दुरून कुठले तरी दुसऱ्या जगातले आहेत असं वाटायचं. आपलं असून आपल्यातलं नाही असं जाणवत राहायचं. जीवाची तगमग तगमग व्हायची. भाऊसाहेब परके वाटायचे. ही तगमग, ही तळमळ मग कशात तरी डुबवावीशी वाटायची. रसिल्या रंगिल्या कथा कादंबऱ्यात जीव रमायचा. त्या कथानकात स्वतःला प्रतिबिंबित करताना मनाला एक नवीच उभारी यायची. आसपासच्या सगळ्या परिसराचा विसर पडायचा. कसं हलकं हलकं वाटत राहायचं. जीवाला एक वेगळ्याच आवर्तात झोकून दिल्याचा आनंद मिळायचा. पण हे सारं क्षणाचं असायचं. नको ती जाग यायची. डोळे टक्क उघडे राहायचे. भाऊसाहेबांचं घोरणं ऐकू यायचं. त्यांच्यातलं आपल्यातलं अंतर शेकडो योजनांचं आहे असा भास व्हायचा. हे अंतर संपणार नाही, तुटणार नाही, काहीच करता येणार नाही. हे सारं असंच राहणार अधांतरी, आपल्याला गुदमरवत. हे दडपण दूर सारता येणार नाहीच. खरं काय आहे? आपल्याला वाटतंय ते की आपण जगतोय ते? पण आपलं जगणं तरी खरं कुठलं? ते की हे? श्यामलाबाई तळमळत असायच्या. भाऊसाहेब कुशी बदलायचे. हात छातीवर येऊन पडायचा, घोरणं सुरू व्हायचं. श्यामलाबाई गुदमरत राहायच्या. अगतिकपणानं जागेपण भोगत राहायच्या. आता आपण ऐकलं शैलजा राजे लिखित सुजाता साळवी यांच्या आवाजात उन्मनी. ही कथा जून एकोणीसशे एकोणऐंशीच्या माहेर मासिकात पहिल्यांदा प्रकाशित झाली होती. ही menaka classics ची निर्मिती असून साऊंड्स ग्रेटची दोन हजार पंचवीसची प्रस्तुती आहे.